नमस्कार बालमित्रांनो, आपल्या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. इयत्ता पहिलीच्या 4.7 Our Community Helpers ही poem आज आपण बघणार आहोत, म्हणजेच कविता आज आपण बघणार आहोत. Listen, repeat and sing. चला तर बघूया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आपण बनवत असतो व तुमच्या मित्रमैत्रिणींना लाईक व शेअर करायला विसरू नका. चला तर बघूया. A listen, repeat and sing. ऐका, माझ्या मागे म्हणा आणि गाणे बोला. Teachers help us to learn ABC. Teachers help us to learn ABC. Shapes and colors and 1 2 3. Shapes and colors and 1 2 3. Doctors help us when we're sick. Doctors help us when we're sick. Medicine will do the trick. Medicine will do the trick. Soldier fight on borders so far. Soldier fight on borders so far. Farmers grow wheat, rice and jowar. Farmers grow wheat, rice and jowar. Police keep things safe for you. Police keep things safe for you. What job do you want to do? What job do you want to do? चला आपण याचा अर्थ बघूया. पहिले community helpers कोण आहेत? टीचर्स म्हणजेच शिक्षक. कोण आहेत? शिक्षक आपले community हेल्पर आहेत. हेल्पर्स म्हणजे मदतनीस. टीचर्स आपल्याला कशामध्ये मदत करतात? लर्न म्हणजेच शिकणे, हेल्प म्हणजे मदत, टीचर्स म्हणजे शिक्षक. ABC शिकण्यामध्ये आपले मदत करतात. Shapes and colors and 1 2 3. Shapes म्हणजे आकृती. हे शेप्स ट्रायंगल, circle हे शेप्स आहेत. हे शेप्स शिकण्यासाठी आपले शिक्षक आपल्यासोबत मदत करतात. Colours red, yellow, blue and 1 2 3, 1 2 3. Doctors help us when we're sick. दुसरे हेल्पर्स कोण आहेत? दुसरे हेल्पर कोण आहे? Community helper doctor. ते काय करतात? जेव्हा आपण आजारी पडतो आपल्याला बरे करतात. सीक म्हणजेच बरे करतात. Medicine will do the trick. Medicine औषधे देऊन आपल्याला काय करतात? बरे करतात. Soldier fight on borders so far. हे सोल्जर कोण आहेत? सैनिक आहेत. सोल्जर म्हणजे कोण? सैनिक. फाईट म्हणजे लढत असतात बॉर्डरवरती फार लांब, फार म्हणजे लांब. हे आपल्यासाठी सैनिक बॉर्डरवरती लढत असतात. आता बघा कोण आहे कम्युनिटी हेल्पर? फार्मर म्हणजे कोण? शेतकरी. अगदी बरोबर. शेतकरी काय करतो? गहू पिकवतो, तांदूळ पिकवतो व ज्वारी पिकवतो. फार्मर शेतकरीसुद्धा कोण आहे? community helper आहे. Police keep things safe for you. Police काय करतात? सेफ, तुमची सुरक्षा करतात. What job do you want to do? तुम्हाला कोणते काम करायला आवडेल? कोणता community helper बनायला आवडेल? सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो, कोणकोणते community helpers आपण पाहिले? Teacher, doctor, soldier, farmer and police. कोणतं व्हायला आवडेल तुम्हाला? डॉक्टर का सोल्जर? कोणतं व्हायला आवडेल सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो. Which are community helpers? कोणते आहेत community helpers आपले? बघा या ठिकाणी दिले आहेत doctor, teacher, farmer, soldier, driver, police असे कोण आहेत? community helpers आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Thank you for watching.